बालमित्रांनो नमस्कार. ग म भ न मराठी भाषेच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेले काही दिवस आपण नवरात्र विशेष कथा मालिका ऐकत आहोत. यामध्ये वेगवेगळ्या स्त्रियांच्या कार्याचा आपण परिचय करून घेतोय, त्यांच्याबद्दलच्या उत्तमोत्तम गोष्टी ऐकतोय. आपल्या आयुष्यात आईचं महत्त्व किती असतं हे प्रत्येकाला माहिती आहे, बरोबर ना? आपल्या सगळ्यांना घडवण्यात, आपलं आयुष्य घडवण्यात प्रत्येकाच्या आईचा खूप मोठा वाटा असतो. अशाच एका आईची गोष्ट आज इथे तुम्हाला सांगणार आहोत. श्यामची आई सगळ्यांनाच माहिती आहे. साने गुरुजी, ज्यांना आपण श्याम म्हणून सुद्धा ओळखतो, श्यामच्या आईनं श्यामला कसं घडवलं त्यांच्या आयुष्यातला एक प्रसंग या गोष्टी रूपातनं तुमच्यासमोर सादर करतोय. आता गोष्ट आहे श्यामचे पोहणे. कोकणामध्ये पावसाळ्यात विहिरी तुडुंब भरलेल्या असतात. कोकणामध्ये पावसाळ्यात विहिरी तुडुंब भरतात. नवीन मुलांना या वेळेसच पोहायला शिकवतात. नवशिक्याच्या कमरेला सुखडी किंवा पिढलं बांधतात. विहिरीत पोहणारे पुरुष असतातच. सहा सहा पुरुष खोल पाणी असलं तरी तळाशी जाऊन खर घेऊन येणारे अट्टल पोहणारे तिथं असतात. पाण्यात नाना प्रकारच्या कोलांट्या उड्या मारणारे असतात. कोणी विहिरीत फुगड्या खेळतात, कोणी परस्परांच्या पायांना पाय लावून उताणे होऊन माना वर करून होड्या करतात. माझे चुलते पट्टीचे पोहणारे होते. वडिलांना पोहता येत असे, परंतु मला मात्र पोहता येत नव्हते. दुसरे पोहत असले म्हणजे मी मजा बघायला जात असे, परंतु स्वतः पाण्यात मात्र कधी गेलो नाही. मला फार भीती वाटायची. आमच्या शेजारी लहान लहान मुलं धडाधड उड्या टाकायची, परंतु मी भित्री भागूबाई. ढकला रे श्यामला असं कोणी म्हटलं की मी तिथून पळून जात असे. माझी आई पुष्कळदा म्हणायची, अरे श्याम पोहायला शिक, ती लहान लहान मुलं पोहतात, तुला कसली रे भीती, इतके सगळेजण तुला बुडू देतील का? ते काही नाही, उद्या रविवार आहे, पोहायला जा. तो वरवडेकरांचा बाळू तो शिकवेल हा तुला, नाहीतर भाऊजींबरोबर जा. अरे उठल्या बसल्या आपल्याला विहिरीवर काम असतं, इथे का पुण्या मुंबईसारखे पाण्याचे नळ आहेत? पोहायला येत असावं. कुसुमताईंची वेणी, अंबी त्यासुद्धा पोहायला शिकल्या. तू आपला मुलींपेक्षा भित्रा. उद्या पोहायला जा बरं. तू बाबूकडे सुखडी आहेत का ठेवलेल्या, त्या कमरेला बांध, मग तर झालं. आणखी धोतर बांधून तुला ते वर धरतील, पण उद्या नक्की जा.
मी काहीच बोललो नाही. रविवार उजाडला. मी कुठेतरी लपून बसायचं असं ठरवलं. आज आई पोहायला पाठवल्याशिवाय राहणार नाही हे मी नक्की ओळखलं होतं. मी माळ्यावर लपून बसलो. आधी आईच्या लक्षात नाही आलं. साधारण आठ वाजायची वेळ आली. शेजारचे वासू, भास्कर, बन्या, बापू सगळे आले. श्यामची आई, श्याम येणार आहे ना पोहायला? ह्या पहा, सुखडी आणल्यात बरं का, बन्या म्हणाला. हो हो, येणार आहे तर, पण कुठे आहे तो? मला वाटलं तो तुमच्याकडेच आलाय. श्याम, अरे श्याम, बाहेर गेलास का काय? असं म्हणून आई मला शोधायला लागली. मी वरून सगळं बोलणं ऐकत होतो. मुलं म्हणाली, तिकडे आमच्याकडे नाही बुवा आला, कुठे लपून तर नाही बसला ना? आम्ही पाहू का वर? आई म्हणाली, बघा बरं वर असेल, त्याला उंदीर घुशीसारखी लपायची सवयच आहे. त्या दिवशी सुद्धा असाच माच्याखाली लपून बसला होता. मुलं माळ्यावर येऊ लागली. आता मी सापडणार असं मला वाटलं. मी बारीक बारीक होऊन लपून राहू लागलो. परंतु बेडकीला फुगून जसं बैल होता येणार नाही ना, तसंच बैलाला बारीक बेडकीसुद्धा होता येणार नाही. मला वाटलं भक्तिविजयात ज्ञानेश्वर एकदम लहान माशी होऊन तळ्यातून पाणी पिऊन आले होते. तसं मला जर लहान होता आलं असतं तर भाताच्या कणग्यांच्या आड मी मांजरासारखा लपून बसलो होतो. सगळ्या मुलांनी मला इथे तिथे शोधला. श्याम, चल ना रे, असा लपून काय बसतोस? सगळेजण म्हणाले. हां, आहे ना वर, मला वाटलंच होतं तो वरती लपला असेल, घेऊन जा बरं त्याला, नेल्याशिवाय राहू नका, आई म्हणाली. सगळी मुलं जवळ येऊन मला ओढू लागली. पण किती झालं तरी ती परक्यांची मुलं, ती जोर थोडीच करणार आहेत. ती मुलं ओढत होती आणि मी सगळा जोर लावून एका जागी बसून राहत होतो. श्यामची आई, बघा ना, तो काही हलत नाही, मुलं म्हणाली. आईला राग आला. ती म्हणाली, बघू दे बरं कसा येत नाही, कुठे आहे तो कार्टा, मीच येते थांबा. आई वर आली. रागाने तिने मला हात धरून ओढलं. तिनं मला फरफटत ओढून नेलं. मी हटून बसत होतो. आई एका हातानं ओढत होती, दुसऱ्या हाताने मला मारत होती. मुलंसुद्धा मला ओढू लागली. काही मरत नाहीस, उठ, तू उठून चालू लाग, आज काही मी तुला सोडणार नाही. पाण्यात चांगलं चार वेळा बुडवा रे याला, चांगलं नाकातोंडात पाणी जाऊ दे. <clears throat> जातो जातो, नको मारूस, निघ, आई ओरडली. श्याम, अरे मी सुद्धा उडी मारते. परवा गोविंद काकांनी मला खांद्यावर घेऊन उडी मारली, मजा आली, वेणू म्हणाली. सोडा रे त्याचा हात, येईल तो. श्याम, अरे भीती नाही, एकदा उडी मारलीस म्हणजे तुझा धीर आपोआप चेपेल. मग आम्ही नको म्हटले तरी तू आपणहून उड्या मारशील, रडू नकोस, बन्या म्हणाला.
मी विहिरीवर गेलो. चार पावलं पुढे जायचो, दोन पावलं पुन्हा मागे यायचो. मी ओरडलो, आई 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 मेलो ग. मला वाटलं कोणीतरी मला ढकलतंय. इतक्यात कोणीतरी म्हणालं, भित्रा, ए वेणू, तू उडी मार ग, मग श्याम मारेल. वेणूचा भाऊ म्हणाला. वेणूने परकराचा काचा मारून उडी मारली. इतक्यात मला कोणीतरी एकदम आत ढकलून दिलं. मेलो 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 करून मी खूप जोरात ओरडलो. पाण्यातून वर आलो, घाबरलो. पाण्यातल्या मंडळींच्या गळ्याला मिठी मारू लागलो. ते मला मात्र मिठी मारू देईनात. आडवा हो, पाण्याला पोट लाव, असा लांब हो, हात हलव. हे सगळ्यांचं ऐकत ऐकत मला पोहण्याचे धडे मिळू लागले. बाळूनेही उडी घेतली. त्यांनी पण मला धरलं. माझ्या पोटाखाली हात घालून तो मला शिकवू लागला, घाबरू नकोस हा श्याम, घाबरलास की दम लागतो, एकदम कडेला धरायला जाऊ नकोस. असं सांगून प्रत्येकजण मला वस्तुपाठ देत होता. नंतर मी पायऱ्या चढून वर आलो. नाक धरलं, पुढे मागे करत होतो, परंतु शेवटी टाकली एकदाची मोठी उडी आणि विहिरीत पोहू लागलो. बन्या म्हणाला, श्यामची आई, श्यामने आपणहून शेवटी उडी मारली बरं का, भ्यायला नाही. सुखडीवर थोडं थोडं त्याला आता पोहता येऊ लागलं. बाळू काका म्हणाले की श्याम आता लवकरच पोहायला शिकेल. अरे पाण्यात पडल्याशिवाय, नाकातोंडात पाणी गेल्याशिवाय भीती जात नाही. हे बघ श्याम, डोकं चांगलं पूस, ती शेंडी पूस, आई काळजीनं म्हणाली. मुलं निघून गेली. मी डोकं पुसलं, सुकी लंगोटी नेसलो. मी घरात जरा रागावून बसलो होतो. जेवणं वगैरे झाली. आई जेवायला बसली होती. मी ओसरीवर होतो. इतक्यात श्याम अशी आईनं हाक मारली. मी आईजवळ गेलो आणि म्हटलं, काय? आई म्हणाली, ती दह्याची कोंडी घे, आत दही आहे ते चाटून टाक, तुला आवडतं ना? मला नको जा, सकाळी मार मार मारलंस आणि आता दही देतेस? मी रडवेला होऊन म्हटलं, हे बघ, माझ्या अंगावर अजून वळ आहेत. विहिरीतल्या पाण्यात इतका पोहलो तरी ते गेले नाहीत वळ. आता नको मला दही. आईचे डोळे भरून आले. ती तशीच उठली. तिच्याने ताटातला भात गिळवेना. ती हात धुवून आली. आई तशीच जेवण पुरं न होता उठली. हे पाहून मला वाईट वाटलं. माझं बोलणं आईला लागलं का माझ्या मनात आलं. आईने तेलाची वाटी आणली आणि माझ्या वळांना ती लावू लागली. मी काही बोललो नाही. आई रडवेली होऊन म्हणाली, श्याम, तू भित्रा आहेस असं जगानं का बरं म्हणावं तुला? माझ्या श्यामला कोणी नावं ठेवू नयेत. माझ्या श्यामला सगळ्यांनी चांगलं म्हणावं म्हणून मी तुला मारलं.
श्याम, तुझ्या आईला तुमची मुले भित्री आहेत असे कोणी म्हटले तर तुला आवडेल का? ते तुला खपेल का? तुझ्या आईचा अपमान तुला सहन होईल? माझ्या मुलांचा कोणी अपमान केला तर तो मी सहन नाही करणार आणि माझा कोणी अपमान केला तर माझ्या मुलांनी तो सहन करता कामा नये. असे असेल तरच मी त्यांची खरी आई आणि ते माझे खरे मुलगे. रागावू नको, चांगला धीट हो. ते दही खा आणि जा खेळ. आज निजू नको बरं का. हां, पोहून आल्यावर झोपलं ना की लगेच सर्दी होते. मित्रांनो, माझ्या आईला धीट मुले हवी होती, भित्री नाही. बालमित्रांनो, हे सगळं साने गुरुजींनी म्हणजेच श्यामने आपल्या आईबद्दल सांगितलंय श्यामची आई या पुस्तकात. आपलं मूल धीट व्हावं, खंबीर व्हावं म्हणून आईनं सुद्धा प्रसंगी मुलाशी कसं कठोर वागलं पाहिजे हे या गोष्टीतून सांगितलंय. चला तर आपण पुढच्या गोष्टीत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.